नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शिवभोजनाचा लाभ खऱ्या गोरगरीब मजुरांना द्यावा यासाठी शिलाताई शेट्टे यांचे पाच दिवसापासून आमरण उपोषण सुरू होते. आज दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी हे उपोषण शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी आश्वासन देऊन आमरण उपोषण सोडवले. गरीब जनतेची वर्दळ असलेल्या ठिकाणी शिवभोजन केंद्र त्वरित देण्यात यावे यासाठी बावीस जुलै दोन हजार चोवीस पासून हे आमरण उपोषण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू करण्यात आले होते. यांना अनेक नेत्यांनी भेटी देऊन त्यांचे उपोषण सोडवण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवभोजन मिळाल्याशिवाय त्या उपोषण सोडणार नाही असा शिलाताई शेट्टे यांचा निर्धार होता. शेवटी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे व त्यांचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी यांनी भेटी देऊन वरिष्ठ नेत्याशी बोलणी करून व शिलाताई शेट्टे यांना आश्वासन देऊन हे उपोषण मागे घेण्यास भाग पाडले आणि त्यांनी ते उपोषण आज पाणी पिऊन या ठिकाणी उपोषण सोडवले.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी आमच्या शिवसेना पक्षाच्या महिला जिल्हा संघटक सौ शिलाताई शेटे ताई यांनी आज पाच पाच दिवसापासून या ठिकाणी उपोषण केलं आहे. बिना अन्न पाण्याचं ते या ठिकाणी आज उपोषण करत आहे. त्यांचा विषय हा खूप मोठा नाही. त्यांची एक प्रामाणिक भावना अशी आहे की ज्या ज्या ठिकाणी ते राहतात त्या ठिकाणी आपल्या भाजीपाल्याचं मार्केट आहे, शनिवार बाजार म्हणून आपल्या परभणी जिल्ह्यात फेमस आहे. त्या ठिकाणी आपण जर एवढी जर पाहिलं तर हे रोजमजुरी करणारे, त्याला आपण बिगार कामगार जे म्हणतो, ते लोक त्या ठिकाणी असतात आणि एकदम हालाखीच्या परिस्थितीतून ते लोक त्या ठिकाणी येतात. त्यांना दररोजचं म्हणजे हातावरचं पोट जसं म्हणता येईल त्या पद्धतीचं त्यांचं हातावरचं पोट आहे आणि त्या लोकांना त्यांचं घर बाजूला आहे, त्यांची स्वतःची मेस आहे. त्या स्वतःच्या मेसमधून त्यांना फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे पैसे न घेता सुद्धा कधी भाजी दे, कधी पोळी दे, त्यांना ते दिवसेंदिवस या गोष्टी त्यांना देखत गेल्या. कारण त्यांनी त्या लोकांचे जर जर त्या सोबत आले डबे जर पाहिले, कसं असतं की तुम्हाला काम मिळालं तर तुम्ही कुठे जाऊन काम करून ते डबा खाणार, परंतु काम जर मिळालंच नाही, कारण आठ दिवसात ते दोन वेळेस काम मिळतं, तर ते डबा खायला योगायोगाने यांच्या मेस म्हणजे छोटंसं आपलं हॉटेल चहा पाण्याचं मेस आहे त्या ठिकाणी ते येतात. त्या ठिकाणी आल्यावर त्या लोकांचा ते डबा जर सोडून त्यांनी पाहिला तर त्या ठिकाणी म्हणजे दोन दिवसापूर्वीच्या भाकरीसुद्धा ते लोक आणतात. म्हणजे एवढी हालाखीची परिस्थिती आहे. तशा ठिकाणी त्यांनी त्या लोकांना अन्न मिळावं म्हणून त्यांनी हा उठाव केला, म्हणजे शिवभोजनसाठी त्यांनी प्रस्ताव दिला, परंतु काय आता नावं घेतल्यापेक्षा काही लोकांनी त्यांना कुठं अडचणी आणण्याचा प्रयत्न केला असेल किंवा काही कुठल्या अडचणीमुळे ते शिवभोजन त्या ठिकाणी अडवलं असेल, परंतु त्यांचं जी मागणी एकदम रास्त आहे आणि त्यांनी हक्काच्या विषयासाठी मागणी केली, त्यांचं स्वतःसाठी काहीच म्हणणं नाही. त्या लोकांना पोटभर अन्न मिळावं आणि शासनाने आपल्या महाराष्ट्र राज्याचे जे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे साहेब यांनी ज्या योजना त्या लोकांसाठी केल्या त्या योजनाचा फायदा या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी हा त्यांचा हट्ट आहे. आणि त्यांचं वय आज जवळपास पासष्ट वर्ष वय असताना सुद्धा त्यांनी आजचा पाचवा दिवस आहे, त्यांनी अन्न पाणी न घेता त्या गरिबांसाठी त्यांनी ते उपोषण केले. परंतु हे उपोषण ज्यावेळेस आम्हाला माहीत झालं, कारण विधानसभेच्या काही गडबडीमुळं आम्ही पदाधिकारी गावोगावी आपले कमिटीचे फॉर्म भरत असताना का पक्षाचे काम करत असताना या ठिकाणी आल्यावर आम्हाला कळालं की त्यांनी अन्न पाण्याचा थेंबसुद्धा घेतला नाही. म्हणून आम्ही आमचे जे परभणी जिल्ह्याचे संपर्क लोकसभा संपर्क प्रमुख आहेत अर्जुनराव खोतकर साहेब त्यांना विनंती केली, त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला आणि आपल्या कळमनुरी मतदारसंघाचे आपले सर्वांचे लाडके आमदार सन्माननीय बांगर साहेब यांनासुद्धा काल बोललो, त्यांशी त्यांचं बोलणं करून दिलं. परंतु बांगर साहेब योगायोगानं मुंबईवरून हिंगोलीच्या जवळजवळ आले होते. ते ताईंना बोलले की मी जर त्या ठिकाणी असतो तर तुमचं कालच मी शिवभोजनचं मंजूर करून घेऊन आलो असतो, परंतु त्यांनी आजसुद्धा मी आल्यावर त्यांचं बोलणं करून दिलं की सन्माननीय बांगर साहेबांनी त्यांना ताईंना शब्द दिला की पुढच्या आठवड्यात मी स्वतः जाऊन हा विषय जरी आपल्याला आपल्याला वाटत असेल की शिवभोजन विषय खूप छोटा आहे, परंतु त्यांच्या दृष्टीने जर तुम्ही विचार केला तर त्या शिवभोजनमुळं शेकडो परिवारातील गरीब लोकांना ते अन्न मिळणार आहे आणि त्यासाठी बांगर साहेबांनी पुढाकार घेतला. आमच्या महिला भगिनी, आमच्या महिला पदाधिकारी जेव्हापासून ते इथे बसल्यात त्यांच्यासोबत त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत पाठिंबा म्हणून आपल्या घरचे काम काम सोडून, कारण महिलांना घरचे काम असतात, बाहेरचे असतात, सगळे सोडून त्या ताईच्या इथे पाठीशी उभे आहेत. ताईची मुलगी असेल, त्यांचा पूर्ण परिवार खूप काळजी करत होता आणि पासष्ट वर्षामध्ये आपण जर असं उपोषण केलं तर आपल्याला कुठलीही इजा होऊ शकते, जीविताचाही धोका होऊ शकतो. आपल्या पोलीस डिपार्टमेंटचे सुद्धा काही कर्मचारी आहेत, त्यांनी सुद्धा विनंती केली, आपल्या सिव्हिलचे डॉक्टर त्यांनी विनंती केली, परंतु ताईंनी आपल्या सर्वांच्या विनंतीला मान दिला आणि आज या ठिकाणी त्यांनी हे उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला. आणि आम्ही आपल्या माध्यमातून आम्ही सर्व शिवसैनिक आणि मी जिल्हाप्रमुख या नात्याने मी आपल्याला शब्द देतो की ताईचं पुढच्या आठवड्यामध्ये या आठ आठ दहा दिवसाच्या आतच ते शिवभोजनाचा प्रस्ताव मंजूर करून आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, असाही आम्ही त्याला शब्द दिला आणि आम्ही नक्की तो आम्ही पूर्ण करू. जय महाराष्ट्र. बोलता तुम्ही थोडंसं?
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.